सातारा जिल्ह्यातून एक धक्कादायक आणि थरारक असा प्रसंग समोर आला आहे. शिवारात जनावरांना चरण्यासाठी घेऊन गेलेला शेतकरी ज्या झाडाखाली सावलीत छोट्या बकरीला गहू खाऊ घालत बसला होता, त्याच झाडावर बक्षारच्या शोधार्थ दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक खाली उडी घेतली. आणि पुढे काय घटनाक्रम घडला पाहण्याआधी AM Marathi News ला जरूर सबस्क्राईब करा. पाटणा तालुक्यातील जांभूळवाडी शिवारात सायंकाळच्या वेळी ही थरारक घटना घडली आहे. काल दुपारी बाराच्या सुमारास जांभूळवाडीतील खाशाबा मोरे व अन्य काही शेतकरी नेहमीप्रमाणे गावाजवळच्या तलावाच्या परिसरात जनावरे चरण्यासाठी घेऊन गेले होते. साडेतीन पावणे चारच्या सुमारास खाशाबा मोरे हे जवळच्या कडुलिंबाच्या झाडाखाली सावलीत विश्रांती घेत बसले असताना कळपातील एक छोटी बकरी त्यांच्या जवळ आली. श्री मोरे यांनी सोबत आणलेले गहू तिला खाऊ घालत असतानाच त्याच झाडावर बक्षाच्या शोधार्थ दबा धरून बसलेला बिबट्याने अचानक खाली उडी घेतली. उडी घेऊन त्यांच्या पुड्यातून बकऱ्याला पकडून पळ काढला. सर्व काही त्यांच्या डोळ्यादेखत झालं. त्यांच्या पुढेच बकरी उभी होती. अचानक घडलेल्या ह्या प्रकाराने श्री मोरे प्रचंड घाबरले. त्यांनी आरडाओरडा केल्याने आजूबाजूच असलेले शेतकरी तिकडे धावले. बरेच अंतर बिबट्याचा पाठलाग केल्यानंतर तोंडातील बकरीला तिथेच टाकून बिबट्या पळून गेला. मात्र या घटनेत बकरीचा मृत्यू झाला आहे. वन विभागाला कळविल्यानंतर वन कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून सुरक्षिततेच्या दृष्टीने ग्रामस्थांना काही सूचनाही केल्या.